नमस्कार, मी संजीव साठे पाटील AwazKunacha या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई या चार भावंडापैकी एक असलेले सोपान काका आणि त्याच सोपान काका यांच्या समाधी मंदिराच्या अगदी समोर आपण उभे आहोत. या ठिकाणाहून माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की सोपान काका मंदिराचं समाधीस्थळ आणि संपूर्ण परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतो. या मंदिराविषयी अगदी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात असलेल्या सासवड या ठिकाणी सोपान काका यांची ही समाधी आणि समाधी मंदिर आहे.
असं आहे का? त्रिपुरा पौर्णिमे दिवशी. नमस्कार मंडळी, आपण आता उभे आहेत सासवड या ठिकाणी संत सोपानदेव महाराज समाधी या समाधी स्थळाच्या ठिकाणी आहेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे जे चार भावंड होते त्यापैकी सोपानदेवाची समाधी पुण्यापासून साधारण 20 किलोमीटरवर सासवड येथे स्थित आहे. जुनं पुराणं मंदिर आहे इथं एक स्थापत्यकलेचा नमुना म्हणून विशेष म्हणजे ते एका कोपऱ्यात बोललं तर दुसऱ्या कोपऱ्यात सहज ऐकू येतं असे एक मंदिर आहे शिवाचं आणि त्याच्या पाठीमागच्या बाजूला सोपानदेवांची समाधी आहे.
आमचा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.